विश्वनाथ आपल्या या भगवान
ओंकारेश्वर ममलेश्वराचे भगवान केदारनाथ, भगवान भीमाशंकर. चला तर मग प्रांगणामध्ये हे आपल्याला तुम्ही शिवलिंग.
हर हर महादेव. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये ज्या 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा अतिशय परमपवित्र आणि पुण्यवान सांगितलेली आहे. प्रत्येक शिवभक्ताला ही 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा संपन्न होऊन शिवकृपा प्राप्त व्हावी आणि शेवटी शिवलोक प्राप्त व्हावं हीच सुप्त इच्छा प्रत्येक शिवभक्तामध्ये आवर्जून आपल्याला दिसून येते. आपल्या या औंढा नागनाथच्या आठव्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी या तीर्थक्षेत्रस्थानी आपल्याला संपूर्ण 12ही ज्योतिर्लिंगाची मंदिरं आपल्याला दिसून येतात. प्रत्येक शिवभक्ताची अशी इच्छा असते की रोज आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन व्हावं, हीच एक सुप्त इच्छा प्रत्येक शिवभक्ताच्या मनामध्ये आपल्याला दिसून येते. त्याच परमश्रद्धा, हीच परम भावना आपल्या मनामध्ये ठेवून आपल्या पूर्वजांनी ह्या मंदिराच्या परिसरामध्ये 12 ज्योतिर्लिंगाची मंदिरे स्थापन केली. आज आपण या 12 ज्योतिर्लिंगाची मंदिराचे दर्शन करणार आहोत, त्या 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा करणार आहोत. तर चला आपण या 12 लिंगाचं दर्शन घेऊन परमसुखधाम आणि परम अशा शिवभक्त चरणी लीन होऊया. नमः पार्वती पते, हर हर हर.
आपण जे 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा करत आहोत त्या 12 ज्योतिर्लिंगाच्या यात्रेमध्ये आपल्या मंदिराच्या प्रांगणामध्ये जी ज्योतिर्लिंग आहेत ती आधी आपण दर्शन करूया, मग मंदिराच्या परिसरातले आपण दर्शन करूया.
तर चला आपण आता प्रथम ज्योतिर्लिंग सोमनाथाचं दर्शन करूया. हर हर महादेव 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 महादेव. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हर ओम नमः पार्वती पतये, हर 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 महादेव.
हे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आपण सर्वजण दर्शन करत आहोत. महाराष्ट्रामध्ये जे 5 ज्योतिर्लिंग आहेत त्या 5 ज्योतिर्लिंगापैकी संभाजीनगर जवळ असणारं वेरूळचं घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग ते मुख्य ज्योतिर्लिंग आहे. त्याच ज्योतिर्लिंगाचं प्रतिकात्मक रूप म्हणून हे शिवलिंग येथे स्थापन केलेलं आहे.
हे जे शिवलिंगाचं मंदिर आहे, हे मंदिर मुख्य मंदिराच्या उत्तर दरवाजाच्या ठिकाणी हे मंदिर आपल्याला पाहावयास मिळतं. ह्या ज्योतिर्लिंगाचं, ह्या मंदिराचं दर्शन करून प्रत्यक्ष घृष्णेश्वराचं दर्शन केल्याचं पुण्य आपल्या सर्वांना मिळतं. घृष्णेश्वर भगवान की जय. नमः पार्वती पतये. हर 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 महादेव. नागेश्वर भगवान की जय. विश्वेश्वर भगवान की जय. 12 ज्योतिर्लिंगामध्ये सुप्रसिद्ध असणार असं काशी विश्वनाथाचं मंदिर. काशी विश्वनाथ आपल्या सर्वांना माहितच आहे. ह्या ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपामध्ये, ह्या शिवलिंगाच्या स्वरूपामध्ये भगवान काशी विश्वनाथ आपल्या या नागनाथ मंदिराच्या परिसरामध्ये विराजमान आहेत. आपल्या सर्वांना दर्शन देण्यासाठी ते इथं आलेले आहेत. आपण सर्वांनी आज या काशी विश्वनाथाचं दर्शन घ्यायचं आहे. काशी विश्वनाथ भगवान की जय. हर हर महादेव. काशी विश्वनाथ भगवान की जय. काशी विश्वनाथ हे उत्तर प्रदेशामध्ये स्थित असून गंगेच्या ठिकाणी, गंगेच्या काठावरती ह्या काशी विश्वनाथाचं मंदिर स्थापित आहे. तेच हे भगवान काशी विश्वेश्वर मंदिर जे आहे, मुख्य नागनाथ मंदिराच्या बॅक साईडला बरोबर या मंदिराची स्थान आहे. ऋणमोचन तीर्थाच्या बाजूला या मंदिराचे स्थान आहे. आपण तिथे येऊन या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊ शकतो. आपण ओंकारेश्वर ममलेश्वराचे दर्शन करत आहोत. ह्या मंदिराचं स्थान शनी मंदिराच्या बाजूलाच ऋणमोचन तीर्थाच्या समोर मंदिरामध्ये प्रांगणाच्या मंदिरात प्रवेश करत असताना त्या मंदिराचं स्थान आहे. त्यावेळेला समोर दिसत आहेत. दोन शिवलिंग इथे आहेत. तसं ओंकार ममलेश्वराला दोन शिवलिंग आहेत. त्याच स्वरूपामध्ये ह्या दोन शिवलिंगाचं दर्शन इथे आपल्याला होतं, जेणेकरून ओंकारेश्वर ममलेश्वराचं दर्शन आपल्याला पूर्ण होतं. ओंकारनाथ भगवान की जय. ओंकार ममलेश्वर ज्योतिर्लिंग हे मध्य प्रदेशामध्ये नर्मदेच्या ठिकाणी, नर्मदेच्या काठावरती वसलेलं आहे. तेच ह्या स्वरूपामध्ये दोन शिवलिंग आपल्याला दिसून येतात आणि ओंकार ममलेश्वराचं दर्शन आपल्याला करून देतात. ओंकारेश्वर भगवान की जय. ॐ नमः शम्भवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च. हर ओम हर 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 नमः पार्वती पतये. हर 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 महादेव. मल्लिकार्जुन भगवान की जय. हर ओम हर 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 महादेव महादेव महादेव.
हे ज्योतिर्लिंग श्रीशैल मल्लिकार्जुन ह्या आंध्र प्रदेशामध्ये स्थित असणारा मुख्य ज्योतिर्लिंग आहे. त्या मुख्य ज्योतिर्लिंगाचं प्रतिकात्मक रूप म्हणून आपल्या या औंढा नागनाथच्या मंदिराच्या आवारामध्ये हे ज्योतिर्लिंग आहे. मुख्य मंदिराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये ह्या मंदिराचं स्थान असून ह्या मंदिरामध्येच कार्तिक स्वामी ह्यांची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. ते श्रीशैलम जे ज्योतिर्लिंग आहे, कार्तिक स्वामींच्याच तपाला प्रसन्न होऊन भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि ते ज्योतिर्लिंग स्थापित झालं. त्याच कार्तिक स्वामींची सुद्धा इथे आपल्याला मूर्ती पाहावयास मिळते. असं हे अलौकिक असणारं मंदिर आणि ह्या आपल्या मंदिरामध्ये ह्या ज्योतिर्लिंगाचं होणारं दर्शन हे प्रत्येक शिवभक्ताला आपल्याला प्रसन्न करून जातं, आध्यात्मिक उन्नती देऊन जातं. नागेश्वर भगवान की जय, मल्लिकार्जुन भगवान की जय. आपण ज्या शिवलिंगाचे दोन दर्शन करत आहोत, हे जे तुम्हाला शिवलिंग दिसत आहे भगवान केदारनाथ, ह्या केदारनाथ ज्योतिर्लिंगाचं प्रतिकात्मक रूप म्हणून त्या महादेवाला आपण येथे दर्शन देण्यासाठी भगवान विराजमान आहेत. त्याच्याच बाजूला हे भगवान भीमाशंकर, जे आपल्या महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग आहे भीमाशंकर, भीमाशंकराचं प्रतिकात्मक रूप म्हणून त्या भीमाशंकर या भीमाशंकर देवाचं आपल्याला दर्शन करण्यासाठी भगवान भीमाशंकर येथे उपस्थित आहेत. आज आपण ह्या मंदिराच्या प्रांगणामध्ये असलेल्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलेलं आहे. उर्वरित ज्योतिर्लिंग लवकरच आपण बघणार आहोत. हे बाकीचे ज्योतिर्लिंग जे आहेत मंदिराच्या परिसरामध्ये आहेत. आपण आज ज्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतले, मंदिराच्या प्रांगणामध्ये असलेल्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन आपण घेतलेलं आहे. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया उरलेल्या ज्योतिर्लिंगाची यात्रा करण्यासाठी. तोपर्यंत हर हर महादेव. अशा सुंदर आणि नवीन नवीन माहितीसाठी तसेच या 12 ज्योतिर्लिंगाची संपूर्ण आपल्याला यात्रा करण्यासाठी आमच्या sanatan_power_house ह्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. हर हर महादेव.